देशप्रेमाची भावना अधिक खोलवर रुजावी आणि ऑपरेशन सिंदूरच्या विजय यशाचा व सीमेवरील सैनिकांचा सन्मान व मनोबल वाढावा यासाठी परभणी शहरातून शिवसेनेच्या वतीने भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही बाईक रॅली शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून काढून शहरातील विविध मार्गाने काढत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, माजी खासदार सुरेश जाधव, लोकसभा प्रमुख राजू कापसे, माणिक पोंडे, बाळासाहेब पानपटे, युवा सेना जिल्हाप्रमुख अप्पाराव बावरे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, शिला शेटे, प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी यांचा बाईक रॅलीत मोठ्या संख्येने सहभाग होता.
ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. जे पुलवामामध्ये, पहलगाममध्ये जे हल्ला झाला, त्यामुळे जे दहशतवादीचा खात्मा करण्यात आला, त्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, युवा सैनिक, सर्व युवती सेना व महिला यांनी परभणीमध्ये भव्य दिव्य अशी रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आज रोजी या आयोजन या ठिकाणी झालेलं आहे, संपन्न झालेलं आहे.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, शिवसेना युवती जिल्हाध्यक्ष, परभणी. आज परभणी येथे भव्य तिरंगा रॅली पार पडली आणि त्याच्यासाठी लोकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. गावोगावातून शिवसैनिक एकत्र आला होता आणि या तिरंगा रॅलीला सपोर्ट केला त्यांनी. ही जी तिरंगा रॅली आहे ती ऑपरेशन सिंदूर, जे आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटनी आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे ऑपरेशन सिंदूर जे चाललं दहशतवाद्यांना खतम करण्यासाठी, याला सपोर्ट करण्यासाठी आणि आमच्या भारताच्या सीमेवरती जे जवान तिथे आमच्यासाठी, आमच्या सुरक्षेसाठी, पूर्ण भारताच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी तिथे उभे आहेत आणि जे जवान शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी सद्भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. या तिरंगा रॅलीमध्ये आज परभणीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंद काका भरोसे साहेब, युवा जिल्हाध्यक्ष आदरणीय अप्पाराव वावरे साहेब, महिला जिल्हाध्यक्ष गीताताई सूर्यवंशी आणि युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, आम्ही सगळ्यांनी इथे आयोजन केलं होतं आणि आम्हाला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. आम्ही लोकांना एवढीच विनंती करतो की ही जी युद्धाची सिच्युएशन असते त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या देशाला आणि आपल्या सैन्याला सपोर्ट करण्यासाठी असा एकत्र या आणि त्यांचा जो हौसला आहे, करेज आहे ते वाढवा.
शिवसेना नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्रभर ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये जे सीमेवर जे भारतीय सैनिक जे या ठिकाणी आपल्याला सुरक्षिततेच्या अनुषंगानं काम करत आहेत, त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि जे काही त्यांनी जो काही सिंदूर, ऑपरेशन सिंदूर जे काही चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे, त्या अनुषंगानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्रभर ह्या तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात यावं, जेणेकरून भारतावरील सीमेवरील जे सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहन आणि त्यांचा उत्साह वाढेल. या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व शिवसैनिकांनी चांगला सहभाग नोंदवलेला आहे. मी त्या सर्व शिवसैनिकाचे आभार व्यक्त करतो.